काल दिनांक 12 जुलै रोजी जत येथे आदिवासी पारधी पांडोझरी वस्तीवरील पारधी समाजातील जवळपास 100 लोकांचे जातीचे दाखले जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पारधी समाज बांधवांना वाटण्यात आले. यावेळी आदिवासी पारधी महासंघाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण यांनी समाजातील व्यथा आमदारांसमोर मांडल्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या व्यथा दूर करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील आपापले मनोगत व्यक्त केले व आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये सामावून घेण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती तहसीलदार मंडल अधिकाऱ्यांनी दिली व या समाज बांधवांना त्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन केले. यावेळी जत तहसीलदार मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व इतर सामाजिक नेते तसेच पारधी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार आदिवासी पारधी महासंघाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला.
पहिल्यांदा 40 वर्ष आरक्षणचे आमदार होते, नंतर आता ओपनमधनं झालेले आहेत. आणि पारधी समाजासाठी एवढे लोक आणि त्यांच्या जातीच दाखल्यासाठी एवढं जमला, हे एक साहेब आम्हाला अभिमान मिळतोय. आणि एवढं हे ते दिवस बघायला तुमच्यामुळे बघतोय. उपस्थित असलेले इथले या भागातले किंवा आमच्या संघ असेल, दरीबडचे असेल, कोणते मोबाईल असतील, या सर्व भागातील नागरिकांना मी सगळ्यांचं मनापासून पहिल्यांदा धन्यवाद मानतो. तसंच इथले उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ आणि प्रशासन विभागाचे सर्व अधिकारी, कारण काय माहिती आहे काय, आता बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांनी तुमच्या वैयक्तिक समस्या मांडल्या, म्हणजे अजून तुम्हाला स्वतःला प्यायला पाणी नाही. विचार करा साहेब, ह्या भागातल्या सदन लोकांना प्यायला पाणी नाही म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांना जगायचं कसं? त्यांना साधं शाळा शिकून त्यांना दाखला जरी आम्ही म्हटलं, आज ग्रॅज्युएट झालेले 22 मुलं आहेत, काय उपयोग आमचा? ह्यांच्याकडे 10 एकर जमीन आहे, 5 एकर जमीन आहे, ते म्हणजे आम्हाला पाणी नाही, जमीन करून काय घ्यायचं? अहो आम्ही शिकून काय, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला काय म्हणलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबानो, या जगामध्ये कुणाकडनं काय मागून मिळत नाही. जोपर्यंत तुम्ही संघटित होत नाही आणि संघर्ष करत नाही, त्याशिवाय तुम्हाला असा असा माणूस भेटणार ना देव माणूस. स्वतः त्यांच्या आयुष्यात त्यांनी 5-5 निवडून लढल्या, का सर्वसामान्यासाठी लढल्या, का त्यांच्या मनात जे सर्वसामान्यासाठी करण्याची एक जी जिद्द होती त्यांनी कवा सोडली नाही आणि ती जिद्द जत तालुक्यात पूर्ण केली. त्यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभा राहिलो. तसं हे तुमचे स्वप्न या भागातले, संख भागातले जे काही आमच्या आदिवासी समाजावर प्रेम करतात आणि त्यांना नुसता जाती दाखले देऊ नका कृपया. काही आमचे ऊसतोड कामगार आहेत, त्यासाठी आमचे पुजारी साहेब पुढाकार घेतात, साहेब खोत साहेब. तर नुसता कसं माहिती काय, त्यांच्या काही टोळीवर काही करार होते, काय होते, परस्पर कारखान्यावर काही लोक नेतात. तर आमच्या सुद्धा समाज बांधवांना विनंती आहे, आपण प्रामाणिक राहूया. आपल्यावर दरोडेखोर असा आपल्या कपाळावर शिक्का आहे, जन्मता आपल्या कपाळावर आहे, ते आपण शिकल्याशिवाय पुसलं जात नाही.
मेरठमध्ये कुणाकडे भीक मागायची गरज नाही. बाबासाहेब कुणाकडे मागायला गेले नव्हते. 32 डिग्र्या तुम्ही शिक्षण घेतले, शिकल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्हाला प्रशासनाला भांडायचं असेल तर कायद्याचे ज्ञान पाहिजे. आज आम्ही यांच्याकडे बघितल्यानंतर आज विधान परिषदेमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी समोरच्या माणसाला त्यांच्या वाक्यातनं, त्यांच्या ज्ञानामधनं शांत करू शकतात आणि ज्या गरजा आहेत कायद्यात नमूद केलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने मान्य करावं हे ज्ञान आम्ही गोपीचंद साहेबांच्याकडे आम्ही घेतलेलं आहे. तात्पुरते इलेक्शनसाठी कुठल्या गोष्टीसाठी एवढ्या एवढ्या गोष्टी देतात आणि त्या गोष्टीसाठी भूलताप करणारा माणूस नव्हे. जतमध्ये आम्हाला 300 घरं दिले. जतमध्ये, जत शहरामध्ये 10 एकर जमीन दिली. उद्याच्या येत्या 15 ऑगस्टमध्ये जतमध्ये एक स्वतंत्र कॉलनी व्हायला आहे. गेले 10 वर्ष आम्ही त्यासाठी लढत होतो. यांच्या कारकिर्दीमध्ये गेल्या उन्हाळ्याच्या अधिवेशनाला आम्हाला समक्ष आमच्या अशोक उईके साहेबांशी समक्ष त्यांनी नेले आणि त्यातले जतचे 7.5 कोटी रुपये मंजूर करून दिले. आणि येत्या 8 ते 15 दिवसामध्ये जतमध्ये 300 कोटीचे काका हे तुमच्यामुळे कसं माहिती एवढे मोठे विद्यालय आहेत, तुमच्या शिकलेले आमचे पोरं आहेत, परंतु काय करायचं, ग्रॅज्युएट झालेले साहेब आहेत, काय करायचं, मी कुठल्या जातीचा आहे, हे सर्टिफिकेटच मिळाल्यानंतर माझी जात समजणार आहे. मी पारधी आहे, वडर आहे, कोळी आहे, मांग आहे आणि कोण कुठल्या जातीचा आहे हे कशावरून समजणार आहे? माझं शिक्षण वाया जातं कशावरून? आता तुम्ही माझ्यातल्या बांधवांना जे काही तुम्ही 100भर दाखले दिलेत आणि ह्या भागातल्या लोकांनी जे आमच्या समाजावर जे प्रेम केले, तुमचं प्रेम कायम असंच आमच्या समाजावर करावं. आणि मी या पश्चिम महाराष्ट्रातील आमच्या संख मतदारसंघातील साहेब आणि जत तालुक्यातल्या आपल्यासारखं वचन दिले, बोले तसे वागणारे आमदार कायमस्वरूपी आमच्या गोरगरीब जनतेच्या अपेक्षा नाही जत तालुक्याच्या, आणि तुम्ही सर्व अपेक्षा पूर्ण करताना असे सर्व जत तालुक्यातली खात्री आहे की बोले तसे वागणारा आपण नेता आहात. खोत साहेब सुद्धा तसंच आहेत. आम्हाला फक्त जत तालुक्याच्या लोकांची अपेक्षा आहे पाणी द्या. पाणी दिल्यानंतर कोण कोणाकडे अपेक्षा करणार नाही आणि तुम्ही या सर्वांची अपेक्षा पूर्ण करताना तसे आमच्या कडक लक्ष्मी जे असेल त्यांनी सुद्धा करतील. आणि आमच्या या कार्यासाठी सतत आम्हाला सहकार्य करणारे आमचे पुजारी साहेबांनी सहकार्य केले. आमचे मनोगत आपण सगळ्यांनी शांत रीतीने ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चव्हाण, बसवराज पार्क चव्हाण साहेब.